हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशेहून अधिक किल्ले स्वराज्यात सामील करून घेतले. छत्रपती संभाजी महाराजांनी तर एकाही लढाईत पराभव स्वीकारला नाही. दुर्दैवाने मराठ्यांना जंजिरा हा किल्ला जिंकता आला नाही. अनेक वर्ष सिद्दींनी जंजिरा या किल्ल्यावरती आपलं वर्चस्व गाजवलं होतं. अनेकांना प्रश्न पडला असेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रयत्न करून सुद्धा जंजिरा आपल्याला जिंकता आला नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी तर आपली सर्व शक्तियुक्ती पणाला लावली होती. किल्ला जिंकण्यासाठी गेलेल्या कोंडोजी फर्जंद यांना सिद्दींनी किल्ल्यावरतीच ठार केलं होतं. किल्ला जिंकण्यासाठी अनेक शर्तीचे प्रयत्न करून सुद्धा जंजिरा स्वराज्यात येऊ शकला नाही. परंतु याच किल्ल्यावर तीनशे पेक्षा अधिक वर्ष वर्चस्व गाजवणाऱ्या सिद्दींचा शेवट झाला तरी कसा, हा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर जाणून घेऊया अशा अनेक प्रश्नांसह जंजिरा किल्ल्याचा संपूर्ण इतिहास. नमस्कार मंडळी, आम्ही सकाळी पुण्याहून जंजिरा किल्ला पाहण्यासाठी निघालो होतो. प्रवास करत असताना आजूबाजूचा निसर्ग मनाला एक वेगळाच आनंद देत होता. मुळशी धरणाचं हे बॅकवॉटर जणू समुद्रासारखंच भासत होतं. ताम्हिणी घाटाचा प्रवास करून आम्ही कोकणात उतरलो. कोकण म्हणजे जणू स्वर्गच, याचा अनुभव आपल्याला कोकणात सफर केल्यानंतरच येतो. उतरत्या छपराची घरं, नारळ आंब्या फणसांच्या बागा यानं कोकण अगदी समृद्ध आहे. इथली संस्कृती जणू निसर्गाशी जुळलेली. या सर्व प्रवासाचा अनुभव घेत घेत आम्ही जंजिरा किल्ल्याकडे कूच केली. चार पाच तासांच्या आनंददायी प्रवासानंतर एका ठिकाणाहून आम्हाला जंजिरा किल्ला दृष्टिक्षेपास पडला. दुरून जंजिरा किल्ला पाहिल्यानंतर आम्हाला वेगळंच समाधान मिळालं. जवळच असणाऱ्या राजापुरी गावात आम्ही गेलो आणि तिथं आपल्याला जंजिरा किल्ल्यावरती जाण्यासाठी अगोदर बोटीत बसण्यासाठी तिकीट काढावं लागतं. प्रति व्यक्ती ऐंशी रुपये आपल्याला खर्च येतो. आम्ही तिकीट काउंटरवरती जाऊन तिकीट काढलं आणि आमच्या बोटीत जाऊन आम्ही बसलो. जंजिरा किल्ल्याचा आमचा प्रवास सुरू झाला. जहाजातीलच एक व्यक्ती किल्ल्याविषयी माहिती देत होता. ती माहिती ऐकत ऐकत आम्ही किल्ल्याकडं कूच केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर.
महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर गेले पाचशे वर्षापासून अरबी समुद्राच्या लाटा झेलत असलेला एक आकर्षक आणि अजिंक्य असा किल्ला म्हणजेच जंजिरा. हा किल्ला रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील राजापुरी गावाजवळून तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर उभा आहे. बाराव्या शतकाच्या उत्तरार्धात समुद्री चाच्यांपासून संरक्षण मिळवण्यासाठी राजापुरी गावातील कोळी लोकांनी या ठिकाणी लाकडी मेडकोट सर्वप्रथम बांधला. चौदाशे नव्वद पर्यंत तसा हा किल्ला स्वतंत्रच होता, पण चौदाशे पंच्याऐंशी मध्ये मलिक अहमद यांनी हा किल्ला जिंकण्यासाठी खूप प्रयत्न केले. पण शूरवीर रामभाऊ पाटलांच्या पुढं जे कोळी लोकांचे प्रमुख होते त्यांच्या पुढे मलिक अहमदला हात टेकावे लागले. पण हा किल्ला मिळवण्यासाठी निजामाने पिरमल खान यांची नेमणूक केली. पिरमल खानाने किल्ला मिळवण्यासाठी एक योजना आखली आणि त्यांनी रामभाऊ पाटलांसोबत मैत्रीचे संबंध प्रस्थापित केले. किल्ल्यामध्ये प्रवेश करून विश्वासघाताने पंधराशे अकरा मध्ये पिरमल खानाने किल्ला आपल्या ताब्यात मिळवला. पिरमल खानाचा मृत्यू झाल्यानंतर बुरा खानाला या ठिकाणी नेमण्यात आले. बुरा खानाने निजामापड निजामाकडून परवानगी घेऊन जुना बांधलेला किल्ला पाडून या किल्ल्याचे दगडी बांधकाम केले. पण समुद्र किल्ल्याची जहागीरदारी नंतर अंबर सिद्दी याने सतराशे सोळाशे सतरा मध्ये बादशाहकडून मिळवली. जंजिरा किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार राजापुरी गावाकडे तोंड करून आहे. गडावर पश्चिमेला तटाखाली एक दरवाजा आहे जो समुद्रामध्ये निघतो, त्याला दर्या दरवाजा असं म्हटलं जातं आणि याचा वापर संकटकाळी बाहेर पडण्यासाठी केला जात असे. किल्ल्यावरती काही शिल्प सुद्धा आहेत. वाघाच्या तोंडामध्ये आणि पायामध्ये हत्ती पकडले आहेत आणि ही शिल्प अमर्याद सागरी सत्तेचे प्रतीक दर्शवतात. किल्ल्यावर उंच अशी तटबंदी आहे आणि त्यावर कमानी आहे. त्या कमानीवर तोफा ठेवल्या आहेत. या किल्ल्यावर एकूण पाचशे बहात्तर तोफा आहेत असं म्हटलं जातं. त्यामधील एक कलाल बांगडी तोफ म्हणजे आगीचा कल्लोळ आणि धातूच्या बांगड्यांनी ही तोफ बनली असून या तोफीची विशेषता म्हणजे ही तोफ उन्हामध्ये देखील गरम होत नाही. या तोफांचे वजन साधारण एकवीस ते बावीस टनाचे आहे. गायमुख तोफ. कलाल बांगडी तोफेच्या लगेच बाजूला असणारी तोफ म्हणजेच गायमुख तोफ. या तोफेची पुढची बाजू गायीच्या तोंडासारखी बनवली आहे म्हणून या तोफेला गायमुख तोफ म्हणतात.
या किल्ल्यावर एक भुयारी मार्ग आहे आणि हा मार्ग पन्नास ते साठ फूट खोल असलेल्या समुद्राखालून तो राजपुरी गावापर्यंत आहे. पूर्वी या मार्गाचा वापर गुप्त मार्ग म्हणून केला जात होता. किल्ल्याच्या मध्यभागी सुरुलखानाचा वाडा आहे. आता तो आपल्याला पडलेला अवस्थेत पाहायला मिळतो. याला सात मजली महाल म्हणून ओळखले जायचे. गोड्या पाण्याचा तलाव हा साठ फूट खोल असून या तलावाला शाही तलाव म्हणून देखील ओळखले जाते. या किल्ला समुद्रामध्ये असल्यामुळे किल्ल्याच्या सर्व बाजूला खारे पाणी, परंतु या तलावामध्ये गोडे पाणी आहे. तलावाच्या बाजूने ज्या पायऱ्या आहेत त्याच्यावरून गेल्यानंतर बाले किल्ला आहे. तिथे
आता मी आहे ते किल्ले जंजिराच्या अगदी वरती टॉपला, बाले किल्ल्यावरती म्हटला तरी चालेल. आणि हा बघा विहंगम असा नजराना, किल्ले जंजिरा, समुद्रामध्ये असणारा हा अजिंक्य आणि अभेद्य असा हा किल्ले जंजिरा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण आठ वेळा जंजिरा किल्ल्यावरती आक्रमण केलं. त्यात दोन वेळा मावळ्यांनी तटाला शिड्या सुद्धा लावल्या, पण वेळीच शिबंदी न आल्यामुळे असफल होऊन माघारी परतावं लागलं. छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा पद्मदुर्ग ते जंजिरा असा सागरी मार्ग करण्याचा प्रयत्न केला, पण औरंगजेबाची वेळीच कुमुक सिद्धीला मिळाल्यामुळे जंजिरा किल्ला हातचा जिंकता जिंकता राहिला. शिवबांनी शर्त केली, शंभूने प्राण लावला, मुघलांच्या मुळे सिद्ध्या तुझा जंजिरा अजिंक्य राहिला. जंजिरा हा किल्ला तीनशे तीस वर्ष अजिंक्य राहिला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत हा किल्ला सिद्धींच्याच ताब्यात राहिला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे संस्थान भारतीय स्वातंत्र्यामध्ये विलीन झालं.
मंडळी, जंजिरा किल्ल्याचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.